नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील करंजाडी खोऱ्याला वरदान ठरणारा जाखोड लघुमध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने या भागातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरतो आहे. गेल्या दीड महिन्यापूर्वी नरकोळ लघुमध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने या प्रकल्पाचे पाणी जाखोड प्रकल्पात विसर्ग होत होते, परंतु मध्यंतरी पावसाने ओढ दिल्यामुळे प्रकल्प भरण्यास उशीर झालेला होता. गेल्या दोन महिन्यापासून या भागातील पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचे प्रमाण वाढल्याने जाखोड प्रकल्प ओव्हरफ्लो झालेला आहे. या प्रकल्पावर मुंगसे, पिंगळवाडे, करंजाड, भुयाने, पारनेर, निताने, बिजोटे, आनंदपूर, आखतवाडे या गावातील शेतकऱ्यांना या प्रकल्पावर भवितव्य अवलंबून आहे. प्रकल्प किती भरला आहे हे पाहण्यासाठी ह्या परिसरातील शेतकरी फेरफटका मारत होते. प्रकल्प भरल्यामुळे येथील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. नरकोळ जाखोड लघुमध्यम प्रकल्पावरच करंजाडी खोऱ्याचे भवितव्य अवलंबून आहे. जाखोड प्रकल्प भरल्याने या प्रकल्पाचे पाणी करंजाडी नदीला विसर्ग होते. यामुळे ह्या परिसरातील शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न मार्गी लागतो आहे. यामुळे ह्या परिसरात हा प्रकल्प वरदान ठरतो आहे, असे बिजोटे येथील रहिवासी डॉक्टर शेखर मुळे यांनी SCN न्यूजशी बोलताना सांगितले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंदा आहिरे, बागलाण. धन्यवाद.